मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. साप्ताहिक सन्मान युगला जाहिरात प्रसिद्ध होताच ग्राहकांची झुंबड, शिवसमर्थ टेक्स्टाईलमध्ये गर्दी मावेना. सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या बोलकर मॅजेस्टिक येथील शिवसमर्थ टेक्स्टाईल येथे काल सकाळी दहा वाजेपासून नागरिकांची, महिलांची कपडे खरेदीसाठी अक्षरशः झुंबड उडाली आहे. कालच साप्ताहिक सन्मान युगमध्ये शिवसमर्थ टेक्स्टाईलमध्ये पन्नास टक्केमध्ये कोणतेही कपडे घ्या अशी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर आणि भाजपच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांचे हे शिवसमर्थ टेक्स्टाईल असून या ठिकाणी ग्राहकांची, महिलांची कपडे खरेदीसाठी अक्षरशः झुंबड उडाली आहे.
शिवसमर्थ टेक्सटाईलचा सेलचा दुसरा दिवस आहे. खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, खूप प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. कस्टमरांची म्हणजे आज इथं खूप गर्दी झालेली आहे, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार.
साड्या आहे, नवीन क्वालिटी आहे. बायांनी बा एक एक लाखाची खरेदी केलेली आहे.
सन्मानला जाहिरात दिली, ज्या क्षणाला जाहिरात दिली ना आम्ही सन्मानला, त्या क्षणापासूनच म्हणजे ज्यांच्या घरी सन्मान न्यूज पोचलं त्या क्षणापासून गर्दी एवढी झाली की काल दहा वाजेपासूनच आमच्या दुकानात गर्दी झालेली.
ओके ओके
खूप म्हणजे सन्मानचा रिस्पॉन्स खूप आम्हाला चांगला मिळाला.
अच्छा, ठीक.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे. अ, शिवसमर्थ टेक्सटाईलला आता अ, हे चालू आहे, सेल चालू आहे, तर खूप छान रिस्पॉन्स भेटतोय आणि सन्मान युगला जशीच बातमी पडताच अ, क्षणाभरातच अ, गर्दी सुरू झाली. खूप छान रिस्पॉन्स भेटतोय. तुम्ही बघताच आहे की खूप गर्दी आहे आणि खूप छान वाटतंय.
Thank you. प्रचंड गर्दी, झुंबड हे शब्द कमी पडावेत एवढा प्रतिसाद या शिवसमर्थ टेक्स्टाईलच्या या योजनेला मिळालेला आहे. काही मदत करू का म्हटलं? मदत मदत कालच केली आपण जाहिरातीमुळे. हा हो, हा,
आणि खूप छान आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे आणि अर्ध्या ह्याच्यात आहे तर लोकांना खूप हाऊस आहे, त्याच्यामुळे ते घेण्यासाठी खूप उत्साही आहे. कपडे घेण्यासाठी गर्दी मावत नाहीये.
मावत
हो
घ्या घ्या घ्या.
बाहेर कशाला जायचं आपण?
शेषराव काय झुंबड का? ते म्हणलं शेषराव झुंबड का? हा
गर्दी पाहिजे एकदम भारी रिस्पॉन्स.
अच्छा. हा बा, दोन मिनिटं बाजूला सर. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.